पुन्हा एकदा तुमचं मनपूर्वक स्वागत करत आहे. सखींनो, स्वस्त आणि मस्त साडीचं कलेक्शन घर बसल्या बघण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायचं आहे. आज आपण सहावारी साडीचं कलेक्शन बघणार आहोत. patola silk मध्ये से देखील आपण साड्या बघणार आहोत. पण बाकीच्या मैत्रिणींची रिक्वेस्ट आहे की कॉटन सिल्कच्या साड्या दाखवा. पण कॉटन सिल्कचं जे मटेरियल आलं होतं ते आपण परत रिटर्न केलेलं आहे. क्वालिटी चांगली नसल्यामुळे आपण ते रिटर्न केलेलं आहे. तर आज आपण नवीन कलेक्शन आपण बघणार आहोत. युनिक आणि न्यू कलेक्शन आलेलं आहे, तुम्ही बघू शकता. खूप सुंदरसं साडीचं कलेक्शन आज आपल्याकडे आलेलं आहे. ज्या मैत्रिणी लाईव्ह असतील त्यांनी फास्टमध्ये जॉईन करून घ्यायचं आहे. जास्त वेळ हा आपला लाईव्ह नसतो, थोडा अगदी शॉर्ट व्हिडिओ आपल्याला करायचा असतो, कारण की बघणाऱ्यांना देखील बोर व्हायला नको. त्यासाठी सगळ्यांनी समजून घ्यायचं आहे आणि फास्टमध्ये सगळ्यांनी आपल्या लाईव्हला जॉईन करून घ्यायचं आहे. ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे का प्लीज मेन्शन करायचं आहे आणि कोण कुठनं लाईव्ह बघत आहात ते देखील मेन्शन करायचं आहे. आणि जाता जाता सगळ्यांनी आवर्जून आपल्या व्हिडिओला लाईक आणि शेअरिंग करायचं आहे. ओके, हर्बल ब्युटी प्रोडक्ट या नावाने आपले जे चॅनल ओपन झाले होते त्यावे त्यावर देखील आपण सगळ्यांनी लाईक आणि सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. बेल आयकनचं बटन सगळ्यांनी प्रेस करायचं आहे. ज्या वेळेला आपला लाईव्ह असेल त्यावेळेला तुम्हाला नोटिफिकेशन येणार आहे, त्यासाठी आवर्जून सगळ्यांनी बेल आयकनचं बटन प्रेस करायला विसरायचं नाहीये. हर्बल ब्युटी प्रोडक्ट ह्या चॅनलवर आपले हर्बलचे प्रोडक्ट सगळे तुम्हाला लाईव्ह बघायला मिळणार आहे. जे लाईव्ह आपण या रूपनवारीच्या कलेक्शनचा चॅनलवर करत आहोत करत होतो ते आता इकडं न होता हर्बल ब्युटी प्रोडक्ट या नावाच्या आपल्या चॅनलला देखील लाईव्हचा ऑप्शन ओपन झालेला आहे. तर त्यावर तुम्हाला हर्बल ब्युटी प्रोडक्टचे सगळे लाईव्ह बघायला मिळणार आहे. आवर्जून सगळ्यांनी जायचं आहे आणि आपल्या लाईव्हला स लाईक आणि सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. चला तर मग आपण वेळ न घालवता आपण लाईव्ह दाखव कलेक्शन दाखवायला सुरुवात करूया. रेकॉर्डिंग लाईव्ह बघितल्यानंतर देखील तुम्ही कलेक्शन आपलं घेऊ शकतात. सगळ्यांनी आवर्जून जास्तीत जास्त जर आपला लाईव्ह जर तुम्ही बघितला असेल तर स्टार्ट टू एंडपर्यंत आपला लाईव्ह बघायचा आहे आणि एक दोन मैत्रिणींपर्यंत का असेना शेअरिंग करून जायचं आहे. ओके, चला तर मग आपण स्टार्ट करूया. सुंदरसा आपण patola silk साडीचं कलेक्शन बघत आहोत. सुंदर असा blue colour, navy blue colour, त्याला सुंदर अशी पटोलाची डिझाईन डिझाईन आहे. ग्रीन कलरचं त्याला मध्ये अशी डिझाईन दिलेली आहे. वेअर केल्यानंतर कशी बघ दिसते तुम्ही ते या पोस्टरमध्येच बघू शकतात. वेअर केल्यानंतर खूप सुंदर आणि रिच वाटणारी साडी आहे. फुलणार वगैरे अजिबात नाही, अगदी चापून चुपून आणि व्यवस्थिशीर बसणारी ही पटोला आहे. बॉर्डरला जी डिझाईन दिलेली आहे तुम्ही बघू शकता. बॉर्डरला जी डिझाईन दिलेली आहे त्या डिझाईनमध्येच तुम्हाला ब्लाऊज हा ब्रोकेडमध्ये येणार आहे. ब्लाऊज पूर्ण एक मीटरमध्ये जातो. हा त्याचा ब्लाऊज पीस आहे, तुम्ही बघू शकता. सुंदर असा बीपी पोर्शन या साडीला आलेला आहे. सुंदर हा बीपी पोर्शन आहे. हा त्याचा पदराचा भाग आहे.
हा पल्लू पोर्शन आहे. सुंदर अशी पटोलाची साडी आहे. सॉफ्ट मटेरियलमध्ये आहे, फुलणार वगैरे अजिबात नाही. हे मटेरियल फुलणार वगैरे अजिबात नाहीये, सॉफ्टमध्ये बसणारं असं मटेरियल आहे. ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे का प्लीज मेन्शन करायचा आहे. खूप सुंदर आणि नेव्ही ब्लू कलरची साडी आहे. सॉरी येते थांब, बघू शकता. एकदा घडी ओपन झाली की ती व्यवस्थित बसायला मुश्किल पडते. माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय का प्लीज जरा मेन्शन करायचा आहे. patola saree आपण बघत आहोत, अगदी सॉफ्ट मटेरियलमध्ये असणार आहे, फुलणार वगैरे अजिबात नाही. बघू शकता. कोण कुठनं लाईव्ह बघत आहात प्लीज मेन्शन करत जायचं आहे. हे तिची बॉर्डर असणार आहे, ग्रीन कलरची त्याला काट आहे. ग्रीन कलरमध्ये काट आहे तर ग्रीन कलरमध्ये याला पल्लू असणार आहे. ज्यांना कोणाला आवडलं असेल त्याने प्रॉपर स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि व्हॉट्सअप करायचा आहे. पंधराशे रुपयाची प्राइस असणार आहे. मटेरियल क्वालिटी अगदी सुंदर आहे, लोकल क्वालिटी अजिबात नाही आहे. जेव्हा साडी तुमच्या हातात येणार त्यावेळेला तुम्हाला कळणार की मी ज्याप्रमाणे सांगत होती त्याचप्रमाणे तुम्हाला मटेरियल हे मिळणार आहे. म्हणजे लाईव्हमध्ये दाखवायचं काय आणि नंतर तुम्हाला द्यायचं काय असं आपल्याकडे अजिबात होत नाही. मटेरियल क्वालिटी अगदी सुंदर आहे, पैशाच्या मानाने अगदी रिच आणि व्यवस्थितशीर. पार्टी वेअरसाठी सुद्धा तुम्ही ही नेसू शकतात. एवढी सुंदर आणि रिच साडी तुम्हाला घरपोच मिळणार आहे. पंधराशे रुपये मात्र याची प्राइस असणार आहे. ज्यांना कोणाला हवं असेल त्यांनी प्रॉपर स्क्रीनशॉट घ्यायचा आणि व्हॉट्सअप करायचा आहे. ओके, वेअर केल्यानंतर साडी या पद्धतीने दिसते. ब्लाऊज हा प्लेन नाहीये, ब्लाऊज देखील ब्रोकेडमध्येच जाणार आहे. ओके, जे फर्स्ट कलेक्शन आलं होतं ते पूर्ण सोल्ड आउट झालं, लाईव्ह पर्यंत आलंच नाही. शॉपमधनंच प्रत्येकाने त्याची पर्चेसिंग केली होती त्यावेळेला. आता हे नवीन परत रिटर्न मागवलेलं आहे, रिस्टॉक परत केलेला आहे. या साड्यांसाठी रिक्वेस्ट होती त्यासाठी परत या साड्या मागवलेल्या आहे. यामध्ये फक्त पाचच कलर शिल्लक राहिलेले आहेत. ज्यांना कोणाला हवं असेल त्यांनी प्रॉपर स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि व्हॉट्सअप करायचा आहे. पंधराशे रुपयाची प्राइस असणार आहे. सी ओ डी आपल्याकडे उपलब्ध नाही आहे. ऑनलाईन पेमेंट होणार. ऑनलाईन पेमेंटनंतर तुम्हाला तुमच्या ॲड्रेसपर्यंत पोहोचण्याची व्यवस्था आमच्याकडे असते. जोपर्यंत तुम्हाला तुमची साडी तुमच्यापर्यंत पोहोचत नाही तोपर्यंत आम्ही तुमच्या कॉन्टॅक्टमध्येच असतो. तर टेन्शन घ्यायची अजिबात गरज नाही की पेमेंट झालं आणि आपल्याला पार्सल मिळतं की नाही मिळतं. त्यासाठी तुम्ही बिनधास्त राहायचं आहे. पार्सल तुम्हाला तुमच्यापर्यंत मिळून जाणार आहे. ओके, सुंदरसा हा नेव्ही ब्लू कलर आहे. नेव्ही ब्लू कलरला ग्रीन कलरचं कॉन्ट्रास्ट पल्लू जाणार आहे. बीपी पोर्शन हा ब्रोकेडमध्ये जाणार आहे. ज्या पद्धतीने याची बॉर्डर आहे त्याच पद्धतीच्या सेम मॅचमध्ये तुम्हाला बीपी पोर्शन याचा येणार आहे. तर ज्यांना हवं असेल त्यांनी प्रॉपर स्क्रीनशॉट घ्या, व्हॉट्सॲप करायचा आहे. लोकल क्वालिटी नाही आहे, लक्षात घ्यायचं आहे. सातशे आठशे रुपयाची मिळणारी पटोला वेगळी, तीनशे चारशेच्या प्राईसमध्ये मिळणारी पटोला वेगळी आहे. हे पटोला हेवीमध्ये आहे. पूर्ण साडीला अशी डिझाईन तुमची स्टार्ट टू एंडपर्यंत असणार आहे. ज्यांना हवं असेल त्यांनी आवर्जून बुक करायचं आहे. लिमिटेड स्टॉक आहे. सेकंड टाइम हा रिस्टॉक झालेला आहे. भरपूर मैत्रिणींची रिक्वेस्ट होती की पटोला एकदा परत तुम्ही रिस्टॉक करा, तर प्र मैत्रिणींचा आग्रहास्तव ही परत रिस्टॉक केलेली आहे. ज्यांना हवं असेल त्यांनी प्रॉपर स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सॲप करायचा आहे. बाकीचे कलर अगदी फास्टमध्ये तुम्हाला शो करते. आवडली असेल तर हा फर्स्ट कलर तुम्हाला दाखवलेला आहे. आवडली तर स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सॲप करायचा आहे. प्रॉपर स्क्रीनशॉट घ्यायचा आहे. आ-, वेगळा आकडा वाकडा कसाही कलरचा जर व्यवस्थित दिसणार असंच करा, कारण की स्क्रीनशॉट भरपूरशा मैत्रिणी व्यवस्थितशीर घेत नाही, त्यामुळे सगळा गोंधळ होतो. कारण की कलेक्शन एक नाही, कलेक्शन भरपूर असतं, तर त्यामुळे आम्हाला लक्षात येत नाही की नक्की तुम्ही कसला स्क्रीनशॉट पाठवलेला आहे. ओके, स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सॲप करायचा आहे. त्यातला आपण पुढचा रंग बघूया. मटेरियल क्वालिटी अगदी सॉफ्ट असणार आहे, फुलणार वगैरे अजिबात नाही. अगदी चापून चुपून आणि व्यवस्थितशीर बसणारी ही patola silk आहे. ज्यांना कोणाला हवं असेल त्यांनी प्रॉपर स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि व्हॉट्सॲप करायचा आहे. जवळनं तुम्हाला काठाचा शो करते आहे. बॉर्डर याची कशी असणार ती तुम्ही थोडक्यात बघायची आहे आणि ब्लाऊज पीस देखील तुम्हाला याच पद्धतीचा याच डिझाईनमध्ये पूर्ण ब्रोकेडमध्ये तुम्हाला ब्लाऊज जाणार आहे. नेक्स्ट कलर तुम्हाला हा सेकंड कलर तुम्हाला दाखवलेला आहे. ज्यांना हवं असेल त्यांनी प्रॉपर स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि व्हॉट्सअप करून घ्यायचा आहे. मटेरियल क्वालिटी अगदी सॉफ्टमध्ये असणार आहे, फुलणार वगैरे अजिबात नाही. वेअर केल्यानंतर साडी या पद्धतीने दिसणार आहे. प्रत्येकीने आपल्या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करायचा आहे. कोण कुठनं लाईव्ह बघत आहात ती देखील मेन्शन करायचं आहे. ओके, ज्यांना आवडला आहे त्यांनी प्रॉपर स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सॲप करायचा आहे. ओके, नेव्ही ब्लू कलर जर असेल तर पदर देखील नेव्ही ब्लू कलरचाच येणार आणि ब्लाऊज देखील ब्रोकेडमध्ये जाणार आहे. बीपी पोर्शन हा प्लेन नाही, जसं तुम्ही यामध्ये डिझाईन बघत आहात बॉर्डरची तशाच पद्धतीचा सेम ब्लाऊज तुम्हाला मिळणार आहे. प्राइस मात्र यामध्ये काही कमी होणार नाही, कारण की प्रत्येक बायकांचं असं म्हणणं असतं की त्या लाईव्हमध्ये तर एवढं होतं, दुसऱ्यांचं लाईव्हचं मी म्हणणार नाहीये, पण प्रत्येकाची मटेरियल क्वालिटी कुठलीही साडी असू द्या, कुर्ती असू द्या, सेम तुम्हाला दिसते, पण मटेरियल क्वालिटी ही चेंज असते. त्यासाठी तुम्ही कंपॅरिझन तीनशे तीनशेच्या चारशेच्या साड्यासाठी तुम्ही करायला जायचं नाही. पटोला हा चार ते पाच हजार रुपयाचा पर्यंत सुद्धा देखील मिळतो, तीनशे रुपयाला देखील मिळतो. तर तुम्ही तीनशेच्या कंपॅरिझन दोन हजाराकडे किंवा पाच हजाराकडे तुम्ही करू शकत नाही. त्यासाठी तुम्हाला क्लिअर म्हणते आहे, मटेरियल क्वालिटी अगदी सुंदर असणार आहे. ज्या वेळेला हा पीस तुमचा हातात येणार त्यावेळेला तुम्हाला कळणार की हेवीमध्ये हा पटोला आहे की नाही. ओके, ज्यांना हवं असेल त्यांनी प्रॉपर स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सअप करायचा आहे. कलेक्शन आवडलं तर नक्की लाईक आणि <clears throat> कमेंट करायची आहे. चला पुढचा रंग बघूया यातला ऑरेंज कलर. सुंदरसा हा ऑरेंज कलर आहे, डार्क नाही, ऑरेंज कलर नाही आहे, थोडासा येलो टाईप मिक्स आहे. तुम्हाला जसा लाईव्ह मध्ये स्क्रीनवर जसा शो होतोय तसाच सेम कलर असणार आहे. बीपी पोर्शन हा जो असणार हा ब्रोकेडमध्येच जाणार आहे. ज्यांना हवं असेल त्यांनी प्रॉपर स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सॲप करायचा आहे. प्रत्येकी पीस ओपन करणं पॉसिबल नाही, कारण की जर घडी जर ओपन झाली तर तो सेलिंग करण्यासाठी खूप प्रॉब्लेम होतो शॉपमध्ये देखील. तर तुम्ही बघू शकता सॉफ्ट आहे, वेअर केल्यानंतर फुलणार वगैरे अजिबात नाहीये. ज्यांना हवं असेल त्यांनी प्रॉपर स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि व्हॉट्सॲप करून घ्यायचा आहे. ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे का प्लीज मेन्शन करायचा आहे. ओके, वेअर केल्यानंतर साडी या पद्धतीने. ओके, मी तुम्हाला थोडक्यात अशी ओपनच दाखवते म्हणजे तुम्हाला कळणार. हा बघा, हा त्याचा बीपी पोर्शन आहे. हा जो तुम्ही बघत आहात त्याचा ब्लाऊज पीस आहे, ब्रोकेडमध्ये जाणार आहे. जवळ तुम्हाला शो करते. हा ब्लाऊज पीस असा ब्रोकेडमध्ये जाणार आहे. हा त्याचा पदराचा भाग आहे. पदर हा पूर्ण भर पदे पदरमध्ये जाणार आहे आणि स्टार्ट टू एंड पासून पूर्ण अशी पटोलाची डिझाईन ही साडीला येणार आहे. पूर्ण पटोलाची डिझाईन ही स्टार्ट टू एंड पर्यंत पूर्ण पटोलाची डिझाईन आहे. पदर भर पदर असणार, ब्रोकेडमध्ये त्याचा ब्लाऊज जाणार. ब्लाऊज एक मीटरमध्ये असणार आहे. ब्लाऊज हा एटी सेंटीमीटर नाही, एक ते सव्वा मीटर पर्यंत ब्लाऊज असणार आहे. हाईट वगैरे याची लेंथ तुम्ही बघू शकता. लेंथच्या बाबतीत पूर्ण हायटेड साडी आहे, इथपर्यंत पोहोचते, म्हणजे फोल्ड इथपर्यंत होते, एवढी हाईट या साडीची आहे, तुम्ही बघू शकता. ठीक आहे, ज्यांना आवडलं असेल त्यांनी फास्टमध्ये स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सअप करून घ्यायचा आहे. सी ओ डी नाही आहे, ऑनलाईन पेमेंट होणार आणि नंतरच बुकिंग होणार आहे ताई. सी ओ डी उपलब्ध नाही आहे. ओके, चला आपले किती तीन रंग बघून झालेले आहेत. हा मग अशी दाखवला, पिंक कलर नाही दाखवला ना, हा शो केला होता. ओके, हा फर्स्ट कलर आपण शो केला होता. ज्यांना आवडलं असेल त्यांनी प्रॉपर स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सअप करून घ्यायचा आहे. दुसरा रंग आपण पिंक ग्रीन मध्ये दाखवलेला हा. ज्यांना आवडलं असेल त्यांनी प्रॉपर स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सअप करून घ्यायचा आहे. ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे का प्लीज मेन्शन करत जायचा आहे. प्रॉपर स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सअप करायचा आहे. ओके, रेड कलर, सुंदर असा लाल रंग आहे, प्रॉपर असा रेड रंग आहे, त्याला ऑरेंज कलरचं contrast, B P portion same, material quality same. ज्यांना आवडलं असेल त्यांनी प्रॉपर स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सअप करायचं आहे. ओके, हेवी मधला पटोला आहे, लाईट वेट मधला पटोला नाहीये. व्यवस्थिशीर सा-, साडी ही चापून चुपून बसणार, फुलणार वगैरे अजिबात नाहीये. मटेरियल क्वालिटी ही सॉफ्ट असणार आहे. ज्यांना आवडलं असेल त्यांनी प्रॉपर स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सअप करायचा आहे. वेअर केल्यानंतर साडी या पद्धतीने दिसणार. ओके, व्यवस्थिशीर मी तुम्हाला शो करते आहे. प्रॉपर स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सअप करायचा आहे. पंधराशे रुपयाची प्राइस असणार आहे. हलक्या क्वालिटीचं पटोला नाहीये, क्लिअर करते, हलक्या क्वालिटीमधलं पटोला नाहीये. कमी, अ, रेटचे पटोला देखील आहे, ते वेगळे असतात, मटेरियल क्वालिटी चेंज असते याची. पटोला म्हटलं म्हणजे भरपूर प्रकाराचे पटोला असतात, पण हा जो मी तुम्हाला शो करते आहे तो हेवी क्वालिटीचा पटोला आहे. चल पुढचं रंगा बघूया. पिंक कलर, पिंक कलर नाही म्हणता येणार, थोडासा लाईट वेगळासा असा कलर आहे, पिंक मिक्स टाईपच आहे तो. बघू शकता, जो तुम्हाला समजला तो थोडा पीच कलर वाटतो, पण तुम्हाला जो रंग समजला तो जो तुम्हाला, अ, शो होतोय तोच कलर सेम येणार आहे. ज्यांना हवं असेल त्याने प्रॉपर स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सॲप करायचा आहे. यामध्ये फक्त, अ, पाचच कलर बाकी राहिलेले आहेत, बाकीचे कलर सोल्ड आउट झालेले आहेत. तर हवं असेल तर पटकन स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सॲप करून घ्यायचा आहे. patola silk बघत आहोत आज आपण, पटोलाची साडी बघत आहोत. ज्या मैत्रिणी नवीन आहेत त्यांनी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करून घ्यायचा आहे. सुंदर आणि मस्त साडीचं कलेक्शन तुम्हाला आपल्या या चॅनलवर बघायला मिळणार आहे. प्रत्येक मैत्रिणींनी सपोर्ट करायचा आहे. जास्तीत जास्त व्हिडिओ हा आपल्या मैत्रिणींपर्यंत शेअर करून घ्यायचा. ओके, फेसबुकवर देखील आपलं पेज आहे, त्यावर देखील आवर्जून सगळ्यांनी लाईक आणि फॉलो करून घ्या. हर्बल ब्युटी प्रोडक्टचं पण आपलं नवीन चॅनल आहे, त्यावर देखील सगळ्यांनी आपल्या चॅनलला लाईक सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनचं बटन आठवणीने सगळ्यांनी प्रेस करायचं आहे. नोटिफिकेशन तुम्हाला येतील त्यावेळेला तुम्ही आपल्या लाईव्हला जॉईन व्हायचं आहे. जर पॉसिबल असेल तर लाईव्ह जॉईन करा, नसेल पॉसिबल तर रेकॉर्डिंग लाईव्ह देखील तुम्ही बघू शकता आणि आपले कलेक्शन परचेस करू शकता. जर तुम्हाला कलेक्शन नसेल आवडलं तर काही हरकत नाही, पण जर कोणाला कलेक्शन जर आपलं आवडत असेल तर त्यांच्यापर्यंत नक्की शेअरिंग करण्याचा प्रयत्न करायचा आहे. जास्तीत जास्त प्रयत्न मी तुम्हाला कमीत कमी वेळेत दाखवण्याचा प्रयत्न करत असते, जेणेकरून समोरच्याला देखील बोर व्हायला नको या उद्देशाने मी फास्टमध्ये कलेक्शन दाखवायला ट्राय करत असते. जर तुम्हाला कलेक्शन फास्टमध्ये बघायला आवडलं तर तुम्ही फास्टचे जे व्हिडिओ आपले तयार केले आहेत ते बघा. जर तुम्हाला आरामात एक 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 असं बघायचं असेल तर तसंही तुम्ही बघू शकतात. हा आपला अगदी शॉर्ट व्हिडिओ आपण तयार करण्यासाठी फास्टमध्ये कलेक्शन दाखवलेलं आहे. तर आजचं कलेक्शन तुम्हाला कसं वाटलं ते नक्की आवर्जून सांगायचं आहे. एकदा आपण प्रत्येक कलर एकदा शेअर आणि तुम्हाला शो करते, तुम्ही पटक्यात बघायचं आहे. आणि जर तुम्हाला कलेक्शन आवडलं तर नक्की कमेंट करायची आहे. ओके, हा आपण सेकंड कलर दाखवला जो पिंक कलरमध्ये आहे. ऑरेंज कलरच्या त्याला कॉन्ट्रास्ट पदर देखील ऑरेंजमध्ये जाणार आणि ब्रोकेडमध्ये डिझाईन मिळणार आहे. प्लेन ब्लाऊज नसणार आहे. खूप वेअर केल्यानंतर सुंदर आणि तुम्ही लग्न वगैरेमध्ये सुद्धा ही साडी वेअर करू शकतात. असली ही साडी आहे, साधी सिंपल साडी नाही. लग्न करायला सुद्धा तुम्ही ही साडी वेअर करू शकतात. एवढी रिच आणि व्यवस्थिशीर वाटणारी ही आपली पटोला आहे. झिकझिक वगैरे अजिबात नाही याच्यामध्ये, असं म्हणजे व्यवस्थिशीर नीट आणि सोबर वाटणारी ही पटोला आहे. ज्यांना आवडली असेल तर नक्की त्यांनी स्क्रीनशॉट घेऊन मला व्हॉट्सॲप करून घ्यायचा आहे. अगदी रिजनेबल प्राईसमध्ये तुम्हाला देते आहे. याची प्राईस तुम्हाला कदाचित जास्त वाटत असेल, पण जेव्हा तुम्हाला ही साडी तुमच्या हातात मिळणार त्यावेळेला तुम्हाला खरंच वाटणार की कलेक्शन जसं मी तुम्हाला बोलली होती त्याच पद्धतीने साडी ही तुम्हाला मिळालेली आहे. म्हणजे तुम्ही साडी घेऊन हे हॅपी होणार याची गॅरंटी मी तुम्हाला देते, कारण की हे विदाऊट लाईव्ह भरपूर याची सेलिंग आपल्या साड्यांची झालेली आहे. हा आपला पुढचा रंग होता, पिवळा रंग नाही, ऑलमोस्ट थोडासा येलो टाईप कलर येतो याचा. तर ज्यांना कोणाला हवं असेल त्यांनी प्रॉपर स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सॲप करायचा आहे. जास्तीत जास्त मैत्रिणींनी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायचं आहे. आजचं कलेक्शन कसं वाटलं ते आवर्जून सगळ्यांनी सांगायचं आहे आणि पुढचं कलेक्शन तुम्हाला कुठलं बघायला आवडणार ते देखील तुम्ही मेन्शन करायचं आहे. तर चला आज पुरतं एवढंच, उद्याच्या लाईव्हमध्ये भेटूया आपण नवीन कलेक्शनसह. तोपर्यंत tata bye bye. Okay, thank you live join केल्याबद्दल. आणि सगळ्यांनी रेकॉर्डिंग लाईव्ह हा स्टार्ट टू एंडपर्यंत बघायचा आहे अशी मी अपेक्षा करते आणि आपला लाईव्ह आज मी इथंच थांबवते. Thank you so much live join केल्याबद्दल.